नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी sandeep khare सरांची एक कविता घेऊन आलो आहे. पुस्तकाचं नाव आहे तुझ्यावरच्या कविता. त्या पुस्तकातली एक कविता सादर करीत आहे. तर मग चला सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. कवितेचं शीर्षक आहे खूप दिवस झाले. खूप दिवस झाले शहारा येऊन, स्वतःविषयी थोडे बरे वाटून आणि तरी ते खरे वाटून खूप दिवस झाले. खूप दिवस झाले तुला कविता ऐकवून, तुझे ऐकणे पाहताना डोळे भरून, तुझ्या दाद न देण्याला दाद देऊन खूप दिवस झाले. खूप दिवस झाले कुणी म्हटलेच नाही वेडे. खूप दिवस झाले कुणी म्हटलेच नाही वेडे, ना माझ्या कवितांना झपाटलेली झाडे, ना माझ्या डोळ्यांना तपकिरी रंगाचे कोडे. खूप दिवस झाले. खूप दिवस झाले काही सुचलेच नाही. खूप दिवस झाले काही सुचलेच नाही, नवे पीस टोपीत कोचलेच नाही, तुझ्या इतके दुसरे काही टोचलेच नाही. खूप दिवस झाले. खूप दिवस झाले पण कुणाला समजले नाही, कुणाचे शीत सांडले नाही, कुणाचे काही गेले नाही. खूप दिवस झाले. खूप दिवस झाले सुरू झाली आहे ही व्याधी. खूप दिवस झाले सुरू झाली आहे ही व्याधी, खरे तर तू नाहीशी झालीस त्याच्याही आधी. खूप दिवस झाले. आपली गोष्ट फक्त पुरावा, आपली गोष्ट फक्त पुरावा की ईश्वर नव्हताच कधी, की ईश्वर नव्हताच कधी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच कविता जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर मला नक्की कळवा, मी त्या कविता घेऊन येईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. पुन्हा भेटू पुढील आठवड्यात नव्या भागात. धन्यवाद.